नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळीसाठी करंजाचं सारण करणार आहोत. सारणासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे ह्या वाटीच्या मापाने, एक वाटी पिठी साखर, एक वाटी रवा, दोन चमचे खसखस, दोन चमचे तीळ, थोडंसं जायफळ आपण ह्याच्यातलं खिसून घालणार आहोत आणि चार पाच विलायची, आणि आपल्याला एक चमचाभरच तूप लागणार आहे फक्त रवा भाजण्यासाठी. सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतला आहे. तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही थोडा रवा जास्त पण घेऊ शकता. हे आता आपण ह्याच्यात जास्त नाही, थोडंसं तूप घालणार आहोत. एक ते दीड चमचा. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हा आपण बारीक रवा घेतलेला आहे. आता आपला रवा भाजून झाला आहे, आपण ते काढून घेऊ. अशा पद्धतीनं आपला रवा भाजला आहे. मी हे काढून घेतला आहे एका भांड्यात. गार होण्यासाठी आपण पसरून ठेवून द्यायचं असं. आता हे आपण थोडंसं एकदम थोडं तूप घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबऱ्याचा खीस घालूया आणि हेही भाजून घ्यायचं आपल्याला पटपट हलवून. बारीक गॅसवर खोबरंही आपण छा छानपैकी भाजून घेणार आहोत.
आता हे आपलं खोबरं भाजून झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया भांड्यामध्ये. हे बघा, खूप आपण लाल पण नाही केलेले आणि कच्चं पण नाही ठेवलेले. अशा पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतले. हे बघा, अशा पद्धतीत आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. थोडे तीळ घालणार आहोत. एक दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. आता कसं थंडीचे दिवस सुरू होतात, तीळ शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून आपण करंजीत पण घालणार आहोत. आपले तीळ पण भाजून झालेत, खसखस पण आपण त्याच्यातच भाजून घेणार आहोत. आपण गॅस बंद करूया. आता आपण हे थंड होऊन द्यायचं. एक कोमट झालं की मग आपण सगळं मिक्स करणार आहोत त्याच्यात पिठी साखर. आता हे आपलं भाजून सगळं झालेलं आहे, रवा, खोबरं, खसखस, तीळ. आता हे आपण थंड होऊन द्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर, विलायची आणि जायफळ वगैरे घालणार आहोत. हे सगळं मिक्स करायचं थंड झालं की. आता हे आपलं कोमट झालेलं आहे, सारणाचं आपण भाजलेलं खोबरं हे ते. आता काय करायचं, थोडंसं खोबरं आपण चुरडून घ्यायचं, जास्त नाही, थोडंसं.
आता ह्याच्यामध्ये आपण ही विलायची कुटून घेतलेली ती घालणार आहोत आणि जायफळ आपण थोडंसं खिसायचं आहे ह्याच्यात, जास्त नाही, थोडं. ह्यानं स्वाद खूप छान येतो, वास छान येतो सारणाला जायफळमुळे, विलायचीमुळे. आता ह्याच्यामध्ये मी ही जी एक वाटी साखर घेतली आहे ती लागेल तशी मी साखर ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. ते एक गोडीप्रमाणे साखर घालायची. काय काय ना खूप गोड आवडतं, तुमचं सारणाचं प्रमाण किती आहे त्यानुसार साखर घालून तुम्ही टेस्ट करून बघायचं की बाबा गोडीला बरोबर आहे का. हे बघा, आपलं सारण तयार आहे. आता आपण एका डब्यामध्ये काढून घेऊया. हे आपलं सारण तयार आहे. आता हे आपलं सारण तयार आहे. असेच दिवाळीचे पदार्थ बघण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.